एक दिवस किस्सा सांगतो तुम्हाला आपल्या अमित शाह साहेबांचा सा। आम्हाला तुमच्यामुळे आम्ही इकडे जरा शिकलो होतो ना पाच विधान भवनात आम्ही ते लॉबीत थांबलो होतो तिकून ते काळ्या कपड्यावाले गार्ड लोक आपल्याकडे पोलीस असतात तिकडे काळ्या कपडे लिहि पण असतात सफारीवाले व्हा बाजूला आम्हाला कोणतरी आलाय बरं का मग आणि बघत होता अमित शाह मी आपले भगरे गुरुजी होते बजरंग बाप्पा होते आणि कल्याण काळे होते यांच्या तसा थोडा अनुभव विषय ना <laughs> मी पहिले चा, दिसत ना पण मी पहिले पाच वर्ष तुमच्या तालमीत आमदार होतो आता खासदार यांना म्हणलं जरा फोटो काढायचे कस काय जुळून राव आपलं मी थांबा तुम्ही काय काळजी करता अमित शहा चालेल मी लो साहेब जरा फोटो काढायचा आणि आपले हे कल्याणकाळी येत होते म्हटलं फोटो काढायचा त्यांनी या ना मी त्यांना ओळख करून दिली मी म्हणजे आमचे बजरंग बाप्पा आहेत <laughs> हे पंकजा दा पाडून आले हे आमचे भगरे गुरुजी आहेत म्हणलं ते भारती पवारांना पाडून आले आणि आमचे काळे साहेब आहेत ते रावसाहेब दाम यांला पाडून आले आणि म्हणलं मी विख यांना पाडून आले ते म्हणाले या फोटो काढायला फोटो नाही का व्हायरल तुझ्यात नाही डिरिंग हे मला म्हणलं डेअरिंगचं काय हे पण एकवीस लाख लोकातून निवडून आलोय आपण काय मापदाराने <laughs> आलो आपण पण एकवीस लाख लोकातूनच निवडून आलोय यांचं बहुमत झाले पाच पंचवीस खासदार जे असाले म्हणून म्हणून यांच्या मागे पुढे लोक येणार आपलं बहुमत झालं असत आपल्या पण मागे पुढे लोक येणले असते पण हे थोड्या दिवसात आपल्या पण मागे पुढे ना तुम्ही काय काळजी करता